सलगरे येथे नवचेतना सखी फाउंडेशन आयोजित खेळ पैठणीचा कार्यक्रमात मान्यवरांच्या उपस्थितीत उत्स्फूर्त प्रतिसाद. सलगरे, तालुका मिरज येथे नवचेतना सखी फाउंडेशनतर्फे आयोजित खेळ पैठणीचा भव्य कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सीमा मुळे यांनी उत्कृष्टपणे करत उपस्थितांचे मन वेधून घेतले. कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ सुमनताई खाडे, सौ प्रज्ञा निरंजन आवटी, सौ जयश्रीताई तानाजीराव पाटील तसेच नवचेतना सखी फाउंडेशनच्या मिरज तालुका संस्थापिका सौ जयश्रीताई पाटील यांची विशेष उपस्थिती ठरली. माजी राज्यस्तरीय आदर्श सरपंच श्री तानाजीराव पाटील यांच्यासह सलगरे गावचे उपसरपंच श्री रमेश चाळके, माजी उपसरपंच सौ रुपालीताई हारगे, ग्रामपंचायत सदस्या सौ राधिका जाधव, सौ अनुराधा एकुंडे, सौ सुनंदा चौगले, माजी ग्रामपंचायत सदस्या सौ सुलभाताई निकम यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून उत्साह वाढवला. तसेच सौ गायत्री संजय पवार, सौ सुवर्णा कोरे, सौ मनीषा माळी, मुख्याध्यापक, विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल बेळक यांच्यासह सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या अनेक मान्यवरांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. संजय पवार, नेताजी गडदरे, अर्जुन कदम, सनी कोरे तसेच गावातील विविध नवरात्र उत्सव मंडळे, बचत गट यांची उपस्थिती लक्षणीय होती. महिलांच्या सबलीकरणासाठी, सामाजिक बांधिलकीसाठी आणि सामुदायिक ऐक्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम महत्त्वाचे असल्याचे मान्यवरांनी सांगितले. कार्यक्रमादरम्यान विविध उपक्रम, सन्मान सोहळे आणि प्रेरणादायी भाषणे यांचा मनमोहक समन्वय दिसून आला. सलगरे ग्रामस्थांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा कार्यक्रम यशस्वी ठरवणारा प्रमुख घटक ठरला.